श्री राम जय राम जय जय राम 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 नमस्कार आज दिनांक चार डिसेंबर श्री राम जय राम जय जय राम गोंदवल्याचे महत्व नामाच्या प्रेमात आहे श्री राम जय राम जय जय राम गोंदवल्याचे महत्व नामाच्या प्रेमात आहे ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान तरी सद्बुद्धीचे व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदवल्याला ठेवले आहे मनुष्य कितीही बुद्धीचा झाला तरी गोंदवल्याला आला की त्याच्या बुद्धीमध्ये झालाच पाहिजे निदान अंत तरी तो तिथे येऊन चांगला होऊन मरेल अभिमान म्हणून नव्हे परंतु गोंदवल्याचे महत्व कशात असेल तर ते नामाच्या प्रेमात आहे राम किती दयाळू आहे त्याच्या नामाचा प्रसार व्हावा म्हणून त्याच्या नावाने मी हा बाजार मांडला पहिल्याने वाटले आपला माल खपेल की नाही कुणाच ठेव पण रामाने मोठीच कृपा केली आणि पुष्कळ लोक नामाला लागले आपण पाहतो प्रत्येक गावाला निरनिराळे नाव असते तसे पाहिले तर सर्व गावेसारखीच घरेदारे भिंती शाळा धर्मशाळा चावड्या या प्रत्येक गावात असतातच परंतु प्रत्येक गावाचे महत्त्व काही वेगळेच असते गोंदवला पैशाचे उत्पन्न नाही परंतु तिथे नामाचे पीक भरघोस आहे मी नेहमी हेच सांगतो की जिथे जे उगवेल तेच तुम्ही पेरा इथला कोणताही भक्त कुठेही जरी दिसला तरी त्याच्या वागण्यावरून कळून आले पाहिजे की हा गोंदवल्याचा भक्त असला पाहिजे त्याचे तोंड सारखे हलते आहे तोंडाने रामाचा जप चालू आहे त्या अर्थी हा अमक्या गुरुचा शिष्य असला पाहिजे असे कळून यायला हवे म्हणतात ना की आपल्या वडिलांचे महत्व नये ते मुलाच्या कृतीवरून कळले पाहिजे म्हणून आता एकच करा रामाला हात जोडून मनापासून सांगा रामा तुझे प्रेम दे आम्ही अखंड नामात राहू प्रारब्धाचे भोग आम्ही आनंदाने भोगू आणि तू ठेवशील त्यात आनंद मानू तुझे गोड नाम आम्ही हृदयात सतत जतन करून ठेवू राम खात्रीने कृपा केल्या वसून राहणार नाही खरोखर या नामामध्ये आपला प्रपंच आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी होईल लढाई करणे हे अर्जुनाचे कर्तव्य असल्याने तू माझे स्मरण लढाई कर असे भगवंताने सांगितले आज नोकरी किंवा प्रपंच करणे हे आपले कर्तव्य आहे तेच आपण भगवंताच्या स्मरणात करू नीती धर्माचे आचरण आणि प्रारब्धाने आलेली कामे भगवंताच्या स्मरणात करणे हेच सर्व धर्मांचे शास्त्रांचे सार आहे आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात आपल्या सर्व गोष्टी जर भगवंताच्या नामात झाल्या तर भगवंताचे प्रेम आपल्याला का बरे मिळणार नाही आपण भगवंताचे नाम घ्यायला सुरुवात करूया तेच नाम भगवंताची प्राप्ती करून द्यायला समर्थ आहे याची खात्री बाळगा प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव खासच आनंदमय जो माझा म्हणवतो त्याला नामाचे प्रेम हे असलेच पाहिजे राम जे राम जय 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 महाराज आपल्याला सातत्याने फक्त भगवंताचं नाम घ्यायला सांगतात म्हणूनच आपण आपल्या गुरुने जो आपल्याला मार्ग दाखवून दिलाय त्यावर चालूया भगवंताचं नाम आपल्याला निश्चितपणे आनंदाची अनुभूतीच देईल असं हे नाम आपण सातत्याने घेऊया आणि आपल्या आयुष्यात आपल्या भगवंताची प्राप्ती करून आपलं आयुष्य सुफल संपूर्ण करून घेऊया हीच त्या गुरुचरणी प्रार्थना तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स श्री स्वामी समर्थ जय गुरुदेव श्रीराम राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम